नमस्कार मित्रांनो, 1.12 लाख शेतकऱ्यांचा एकच प्रश्न आहे, पैसे अजूनही मिळाले नाहीत. 75,000 जणांची पडताळणी सुरू आहे, परंतु 36,000 जणांची राहिली. e-kyc कधी मिळणार भरपाई, संपूर्ण माहिती व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो सबस्क्राईब करून घ्या, कारण शेतीविषयक प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती, सरकारी योजनांची प्रत्येक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला फक्त आणि फक्त सर्वात आधी आपल्या याच यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. कारण आपल्या शेतकरी बांधवांसाठी सुरू केलेलं एक महत्त्वपूर्ण असं हे यूट्यूब चॅनल आहे. अपेक्षा करतो की भरभरून तुम्ही या चॅनलला प्रेम द्याल आणि अशाच महत्त्वपूर्ण आणि विश्वसनीय माहिती आपल्या या चॅनलवरती जाणून घ्याल. तर चला आजची संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, सप्टेंबरमध्ये झालेल्या अतिवृष्टी आणि महापुराला आता 2 महिने उलटले. दिवाळीही संपून गेली, देवदिवाळीही झाली, तरी प्रशासनाने पोर्टलवर अपलोड केलेल्या 1,12,081 बाधित शेतकऱ्यांना अद्याप भरपाई मिळाली नाही. पैसे का मिळाले नाहीत याबाबत प्रशासनाकडून विविध कारणे सांगितली जात आहेत. मात्र प्रत्यक्षात 2 महिने उलटूनही शेतकऱ्यांच्या खात्यात एक रुपयाही जमा झालेला नाही. हीच समस्या सर्व बाधित शेतकऱ्यांना भेडसावत आहे. सप्टेंबर अखेरीस झालेली अतिवृष्टी व महापुरातील बाधितांना दिवाळीपूर्वी व दिवाळीमध्ये मदतीचे पैसे देण्यास सुरुवात झाली. जिल्ह्यातील 4,80,780 शेतकऱ्यांना आतापर्यंत 584 कोटी रुपये मिळाले असल्याची माहिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिली. मदत वाटपाची प्रक्रिया नोव्हेंबरच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत पूर्ण होईल अशीच अपेक्षा होती. मात्र प्रत्यक्षात 2 महिन्यानंतरही जवळपास 1 लाख शेतकरी मदतीपासून वंचित आहेत. बाधित शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसणे, फार्मर ID काढला पण तहसीलदारांकडे प्रलंबित राहिला आहे. काही शेतकऱ्यांचे आधार डुप्लिकेट झाले, ही e-kyc राहिली, खाते नंबर चुकला, पंचनाम्यातील नाव वेगळे व फार्मर IDतील नाव वेगळे यासह अनेक कारणे कोतवाल, तलाठी मंडळ अधिकारी व तहसीलदार सांगत आहेत. त्यामुळे बाधित शेतकरी प्रशासकीय प्रक्रिया पूर्ण करण्यातच मेटाकुटीला आला आहे. 8 दिवसात रक्कम शेतकऱ्यांना मिळेल. मित्रांनो, मदतीपासून वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. आतापर्यंत जवळपास 70,000 शेतकऱ्यांची आम्ही e-kyc केली आहे. उर्वरित शेतकऱ्यांसाठी महसूल प्रशासनाने शिबिर सुरू केले आहेत. ज्या शेतकऱ्यांची e-kyc नाही त्यांनी या शिबिरामध्ये जाऊन e-kyc करून घ्यावी. त्यानंतर 7 ते 8 दिवसांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात भरपाईची रक्कम जमा होईल.